राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त 90 सेकंदात. छत्रपती संभाजीनगरमध्ये गाड्या अडवल्या, अंगावर पेट्रोल ओतलं, आई बहिणींवरून शिव्या दिल्या, तिकीट कापल्यानं भाजप कार्यकर्त्यांनी हंबरडा फोडला. संभाजीनगरमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरूच. आदित्य ठाकरेंना दे धक्का, निकटवर्तीयांनी भरला अपक्ष अर्ज, शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात युतीला आव्हान, समृद्ध शिर्के हे नाराज. पुण्यातलं Andekar versus Komkar gang war आता राजकारणातही, मुलाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आईने अर्ज भरला. ठाकरेंच्या सेनेतून भाजपमध्ये गेलेल्या सुधाकर बडगुजरांची खेळी, सीमा हिरेंच्या समर्थकांना डावलत आपल्याच घरात 3 उमेदवाऱ्या. मातोश्रीच्या अंगणात चंद्रशेखर वायंगणकरांनी रणशिंग फुंकलं, शिवबंधन बांधूनच लढणार, ठाकरेंच्या उमेदवाराला पाडून मातोश्रीवर जाणार. राष्ट्रवादीतून भाजपात आले, एक दिवसात नगरसेवक झाले, महापालिका निवडणुकीत भाजपाचा विजयी चौकार. भाजपच्या दिग्गज नगरसेवकांना धक्का, तरुण कार्यकर्त्यांना संधी, पुण्यात निम्म्या विद्यमान नगरसेवकांचं तिकीट कापलं, नागपुरात 11 तरुण नवे चेहरे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.